नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
ASHTI तालुक्यातील कानडी खुर्द या गावात आपण कार्यरत आहोत. अ, पाण्याचा फ्लो फ्लोअर जास्त वाढल्यामुळं अ, काय शेतकऱ्यांची फार अ, प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि तिन्ही गावांचा वेग तुटलेला आहे. अ, त्यात पिंपळगाव, दाणी, आनंदवाडी, अ, मेहेकरी या यांचा वेग तुटलेला आहे. तरी पण या शेतकऱ्यांशी आपण संवाद साधू. अ, तुमचं काय नुकसान झालेलं आहे?
आमच्या कापसातून पाणी गेलं सगळं, का दोन एकर कापूस गेला, ऊस गेला, काहीच राहिलं नाही.
तर
एवढं करून पण काहीच नाही राहिलं.
तर सरकारकडून आपणास काय
आम्हाला मदत ना व्हावी हीच आमची अपेक्षा आहे.
कांदा होता का? कांदा
कांदा कांदा वाहून गेला.
अजून काय होतं शेती तुमच्या?
ऊस ऊस दीड दोन एकर ऊस वाहून गेले.
नाव काय नाव?
नाव दिनसात आलम पठाण.
शेतकरी आहेत, अ, त्यांची काय नुकसान झाली आहे विचारण्यासाठी आपण इथं आलो आहोत. तर अ, नाव काय? नाव सांगा, नाव नाव तुमचं काय नुकसान झाले?
सगळ्या ऊसामधून पाणी आमचं सगळं ऊस वाहून चाललाय.
अजून काय नुकसान झाले?
एकरच्या ऊसामधून सगळं पाणी, सगळं क- सगळं ऊस आमचा वाहून चाललाय सगळा. तिथं आम्ही पाण्यामध्येच बघायला राहिलो सगळं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेज वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेज वार्ता न्यूज.